धर. नको, बरं खा. सगळं खा. हे बिस्किट ते संपवायचे, बरं संपव. कचरा केला का आता खाली? तिथं बसून, बरं. हे बिस्किट परत वर खा, सगळं फिनिश कर. घरी जायचंय, जा.
मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा विषय काय आहे व्हिडिओचा. तर आज मी तुम्हाला कावळा आपल्या घरी सतत जर येत असेल, कावळा आपल्या दारात जर ओरडत असेल, गॅलरीत ओरडत असेल तर त्याचे नक्की संकेत काय असतात, काही शुभ अशुभ काही संकेत असतात, ते आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा रोजचा माझा पाहुणा आहे. माझ्या घरी रोज कावळे येतात, गॅलरीत भरपूर खाऊ असतो, खाऊन ते रोज पाणी पितात आणि जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती पहा. तुमच्याही घरी कावळे येत असतील, घाबरायचं काही कारण नाही. शुभ अशुभ दोन्ही संकेत असतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कावळ्याला अधिक महत्त्व आहे. एखादा व्यक्ती जर मृत्यू पावला तर त्याच्या पिंडाला कावळा शिवा शिवल्याशिवाय त्याला मुक्ती मिळत नाही. कावळा कोणत्या ठिकाणी आपल्याला दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भ लावले जातात. कावळा आपल्याला भविष्यातले शुभ आणि अशुभ असे संकेत पण देत असतात. मित्रांनो, कधी कधी तर कावळा आपल्याशी वैयक्तिक व्यवहार म्हणजे आपल्याला काहीतरी त्याला सांगायचं आहे असं पण तो करत असतो. जर असं काही जर करत असेल तर त्याचे पण काही संकेत असतात. आपल्या घरावर गॅलरीत खूप वेळ कावळा ओरडताना जर तुम्ही पाहिला असेल तर असं म्हटलं जातं की आपल्या घरी कोणीतरी पाहुणा माणूस येणार आहे. हे बहुतेक सर्वांनाच माहीत आहे. पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत नसतो, त्याचा वेगवेगळा हावभाव, वेगवेगळा व्यवहार यानुसार वेगवेगळे संकेत कावळा आपल्याला देत असतो. शुभ आणि अशुभ असे दोन्ही प्रकारचे संकेत असतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनीही आपल्या अभंगात कावळ्याच्या गुणांचे वर्णन केले आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये कावळ्याचे गुण गायले आहेत. पैल तोगे काहू कोकत आहे, शगुन गे माये सांगत आहे. असं सद्गुणांचा देव्हारा आपला कावळा याच्याविषयी याचे काही गुण ज्ञानेश्वर माऊलींनीही त्यांच्या अभंगात सांगितले आहेत. आता मग मित्रांनो पाहूया आपण कावळ्याचे शुभ अशुभ संकेत कोणकोणते आहेत ते. मित्रांनो, सकाळी सकाळी जर कावळा आपल्या घरातून काहीही खाऊन जर घरातून बाहेर गेला तर ते सर्वात मोठं पुण्य समजलं जातं. एखाद्या ब्राह्मण भोजनाचं पुण्य आपल्याला मिळतं. मित्रांनो, जर तुम्हाला कावळा त्याच्या चोचीनं माती उकरताना जर दिसत असेल तर तुम्हाला नक्की कुठे ना कुठे धनलाभ हा होणार आहे असे समजा. जर तुम्हाला कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल आणि तुम्ही टेन्शनमध्ये आहात आणि समोरच एक कावळा तुमच्याकडे बघून जोरजोरात काव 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 करत असेल तर मित्रांनो समजून जा की तुमचं टेन्शन नक्की ताबडतोब कमी होणार आहे, तुमचं टेन्शन दूर होणार आहे. जर मित्रांनो एखाद्याच्या डोक्याला कावळा चोचीने मारण्याचा जर प्रयत्न करत असेल ना तर समजून जा की त्याला असा कोणता तरी एक दीर्घकालीन आजार, बऱ्याच दिवस त्याला तो आजार सहन करावा लागेल असा आजार त्याला होणार आहे. मित्रांनो, असंही म्हटलं जातं, जर तुम्ही रात्री स्वप्नामध्ये कावळ्याला जर पाहिलं आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर आपल्याला कावळ्याचंच जर दर्शन झालं ना तर आपलं आयुष्य मित्रांनो कमी होणार आहे थोडंफार, असं संकेत आहे, असं सांगितलं गेलं आहे. मित्रांनो, रस्त्याने जात असताना जर का आपल्याला कावळ्याचा ओरडलेला आवाज जर ऐकू येत असेल, सारखा ऐकू येत असेल तर असं समजा तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे, आयुष्यात तुमच्या काहीतरी चांगलं होणार आहे. मित्रांनो, असं पण होतं की कधी कधी आपल्या घरावर एकापेक्षा अनेक कावळे ओरडतात, बसतात आणि जोरजोरात एकसारखे ओरडत असतील तर त्याचा असा वाईट संकेत असतो की आपल्या घरातील एखादा माणूस हा आजारी पडणार आहे, त्याला मोठा आजार काहीतरी होणार आहे. मित्रांनो, जर आपल्याला कावळा पाणी पिताना जर दिसला ना तर आपल्याला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होणार हे नक्की. मित्रांनो, जर आपल्याला कावळ्याच्या तोंडामध्ये मांसाचा तुकडा जर दिसला ना तर असं समजा की आपण जेही काम करतो त्यात यश आपल्याला नक्की देणार. मित्रांनो, असंही म्हटलं जातं की आपल्याला कावळ्याला कावळा गवतापासनं किंवा काड्यांपासनं असं त्याचं घरटं तयार करताना जर दिसला ना तर आपल्याला वडिलोपार्जित धन किंवा प्रॉपर्टी काही असू दे ती मिळण्याचे संकेत असतात. मित्रांनो, आपण दिलेला पोळीचा तुकडा किंवा काहीही खाऊ असेल तो कावळ्याने जर आपल्यासमोर जर ग्रहण केला ना तर आपण जी पण कामे करतो ना ती सगळी कामे मार्गी लागणार आहेत असे संकेत असतो.
कावळ्याच्या चोचीमध्ये आपल्याला जर फूल किंवा पान असं दिसलं तर त्या दिवशी आपल्या सर्व मनोकामना, इच्छा नक्की पूर्ण होणार, हा एक मोठा संकेत असतो. मित्रांनो, गाईच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला ना तर असं संकेत आहे की तुमची आवडती व्यक्ती आपल्या भेटीस येणार आहे, ती आपल्याला भेटणार आहे, हा एक संकेत याचा पण असतो. तसेच मित्रांनो, आपल्या घराच्या खिडकीवर, गॅलरीत अशी विशिष्ट कृती जर केलेली पाहिली ना तुम्ही कावळ्यांनी तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला आहे असा संकेत आणि असतो. आणि आपण सकाळी सकाळी कावळ्यांना जे खाऊ घातलं, पोळी असो, कणकेची पोळी असो किंवा काहीही खाऊ असो, ती जर कावळ्यांनी जर खाल्ली ना तर ते आपल्या पितरांना मिळतं, आपल्या पूर्वजांना मिळतं, असा आशीर्वाद कावळ्यांना श्रीरामांनी दिलेला आहे की त्यांनी जे खाऊ खातील ते आपल्या पूर्वजांना मिळणार, असा श्रीरामांचा आशीर्वाद कावळ्याला आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? कावळ्याचा कर्कश आवाज ऐकून जरी आपल्याला राग येत असेल ना, पण त्याचे शुभ अशुभ दोन्ही संकेत आपल्याला पाहायला मिळतात. कावळा हे भगवान शनींचे वाहन आहे, त्यामुळं कावळ्याचे जसेही वाईट संकेत असतात ना तसे चांगले शंक संकेत पण असतात. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुमच्या बाबतीत काय संकेत कावळ्याचा आहे नक्की मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला आहे. माझ्या घरचे रोजचे पाहुणे म्हणजे माझे येणारे गॅलरीतले कावळे, मी रोज त्यांना खायला देते. सकाळी सकाळी त्यांना अगोदर खायला असतं आणि मग घरात आम्ही खातो. त्यामुळं कुठलं ना कुठलं पुण्य फलित आपल्याला मिळतंच. आणि स्वामींनी तर सांगितलंय, मुक्या प्राण्यांना पक्ष्यांना खाऊ घाला, त्यांना बोलता येत नाही, काय काम करता येत नाही, ते प्राणी आहे तो, त्यामुळं आपण जे त्यांना खाऊ घालू ते ते खाणार आणि त्यांचा आशीर्वाद अदृश्य रूपात तरी आपल्याला तो मिळणार, आपल्या आयुष्याचं सार्थक होणार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.